मित्रांनो, सकारात्मक विचारांशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. आपल्या जीवनात आलेले नैराश्य, अंधार आणि सकारात्मक विचारांच्या शक्तीने पुन्हा नव्या उमेदीने जीवन जगून आपल्या आयुष्यात आलेला अंधार आपण दूर करू शकतो. आपल्या विचारांवर आपलेच नियंत्रण असल्याने आपल्यालाच ते ठरवायचे आहे की सकारात्मक विचार करायचा आहे की नकारात्मक. मात्र तरीही नकारात्मकच विचार आपण जास्त करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमी कसे सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करावा त्याबद्दल आपण पाहणार आहोत. विचार दोन प्रकारचे असतात मित्रांनो. आपल्या मनातील प्रत्येक विचार हा दोन प्रकारचा, सकारात्मक आणि नकारात्मक, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. या विचारांवर आपला दृष्टिकोन किंवा व्यवहार अवलंबून असतो. विशेष म्हणजे आपण जसा विचार करतो तसेच बनत जातो. म्हणूनच म्हटले जाते की आपला जसा विचार असतो तसेच आपले आचरण देखील असते. मग आचरण कसे ठेवायचे हे मुळात आपल्यावरच अवलंबून आहे. आपण जर काळ्या रंगाचा चष्मा लावला तर सर्वत्र काळेच दिसेल आणि लाल रंगाचा चष्मा लावला असेल तर लालच दिसेल. याच प्रकारे नकारात्मक विचारांमुळे आपल्याला सर्वत्र नैराश्य, दुःख आणि असंतोष दिसेल आणि पॉझिटिव्ह सकारात्मक विचारांनी आपल्याला कायम आशा, सुख, समाधानच दिसेल. आता आपणच ठरवायचे आहे की सकारात्मकतेचा चष्मा लावून जगाकडे पाहायचे की नकारात्मक चष्म्याने. जर आपण सकारात्मकतेचा चष्मा लावला असेल तर आपल्याला प्रत्येक व्यक्ती चांगलाच वाटेल आणि नकारात्मकतेचा चष्मा लावला असेल तर आपल्याला सर्वत्र वाईटच दिसेल. मग ते भले का आणि चांगले का असेना, आणि कालांतराने आपण तसेच बनतो. तर मित्रांनो, कसे बनाल तुम्ही सकारात्मक पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हिटी तुमच्यात कशी येईल तेच आपण ह्या संदेशातून पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये मी देवाचा लाडका भक्त असे टाईप करा. मित्रांनो, सकारात्मकतेची सुरुवात विश्वास आणि आशाने होत असते. कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वास हा गमवायचा नाही आणि नेहमी आशावादी राहायचे. एका ठिकाणी चारही बाजूनी अंधार असेल आणि काहीच दिसत नसेल तर त्या ठिकाणी आपण एक लहानसा दिवा लावला तर त्या दिव्यामुळे एका क्षणात सर्वत्र पसरलेला अंधार हा दूर होतो. त्याच प्रकारे आशेचे किरण म्हणजेच सकारात्मक विचार सर्व निगेटिव्ह विचारांना एका क्षणात मिटवून टाकतो. नकारात्मकतेला नकारात्मकताच नष्ट करत नाही, तर नकारात्मकतेला केवळ सकारात्मकताच नष्ट करू शकते. त्यामुळे निगेटिव्ह तुम्ही विचार करू नका. जीवनात नेहमी चांगलेच शोधा, न्यूनगंड बाळगू नका. संकटाच्या बाबतीत विचार न करता आपल्यातील बलस्थानांच्या बाबतीत विचार करा, ज्यांच्या आधारे आपण त्या समस्या सोडवू शकू.
दुसऱ्यांजवळ काय आहे काय नाही याबाबत काळजी न करता आपल्याजवळ जे काही आहे त्यातच आनंद माना, समाधानी राहा. हा सकारात्मक दृष्टिकोन आपल्या जीवनातील निगेटिव्हिटी संपुष्टात आणू शकतो. जे काम हाती घेतले आहे तेच पूर्ण करा. प्रत्येक काम अपूर्ण सोडले तर आपल्या जीवनात आपण यशस्वी होणार नाही आणि निगेटिव्हिटीच आपल्या आयुष्यात पसरून जाईल. नेहमी काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जे पण काम आपल्या व्यवसायाशी, नोकरीशी संबंधित आहे, आपल्याला ते काम येत नसेल तर ते नक्की शिका. असे केल्याने आपण आपल्या कामात परिपूर्ण बनाल आणि आपल्या जीवनात पॉझिटिव्ह ऊर्जा संचारेल. वेळोवेळी निस्वार्थ भावनेने परक्या व्यक्तींची मदत करून पहा. असे केल्याने आपला सामाजिक दृष्टिकोन वाढेल आणि आपल्याबरोबरच समाजात पॉझिटिव्हिटीचा प्रवाह संचारेल. जे लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात किंवा नेहमी भांडणे, शंका करतात त्यांच्यापासून चार हात दूर राहा. सकारात्मकता विचारसरणी बळावण्यासाठी नेहमी ध्यानधारणा, नामस्मरण करा. सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींच्या संपर्कात राहा आणि नामस्मरणावरती, ध्यानधारणेवरती तुम्ही भर द्या. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मित्रांनो, प्रत्येक दिवशी एक नवे ध्येय निश्चित करून कामास सुरुवात करा आणि त्या ध्येयाला नक्की पूर्ण करा. असे केल्याने आपले जीवन पॉझिटिव्हकडे, सकारात्मकतेकडे वाटचाल करण्यास सुरुवात करेल. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा. मित्रांनो, आपले यश हे आपल्याच हातात आहे. आपल्या आपला शब्द हा आपल्याला आपल्या जीवनातील गहिराईतील अर्थ आणि सौंदर्याशी जोडतो. त्यामुळे हे शब्द नसून आपले भविष्य आहे. त्यामुळे आपले शब्द जपून वापरा. मित्रांनो, जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. जीवनातील चढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं आहे. थांबून पाहून चला. स्वप्ने पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानांचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिच्छाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढते. होय मित्रांनो, आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा आहे. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. आहे त्यात आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा.
धैर्य ही सर्वात कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळते. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता, दुःख सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि वाढत चला, पण थांबू नका, हार मानू नका. वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला मोल द्या. आज जे काही करू शकता ते उद्यासाठी ढकलू नका. मित्रांनो, आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे तुमचे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. त्यामुळे माझ्याच आयुष्यात हे का असे म्हणत तुम्ही रडत बसू नका, हार मानू नका. वेळ हा अमूल्य आहे, प्रत्येक क्षणाला मोल आहे. जे आज तुम्ही करू शकता ते उद्यासाठी ढकलू नका. मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक चढ उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असते. त्यामुळे आनंदाने राहा. प्रत्येक यश तुम्हाला मिळणारच आहे. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. मित्रांनो, कितीही वाईट परिस्थिती असेल तरी तुम्ही त्यातून नक्कीच बाहेर पडाल. स्वतःवरती विश्वास असणे हे महत्त्वाचे आणि स्वतःवरती विश्वास असेल तर आपला भगवंत सुद्धा आपली साथ कधीच सोडत नाही. स्वामी माऊली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे एक विचार तुम्ही लक्षात ठेवायचे आणि आपले सत्कर्म आपण करत राहायचे. प्रत्येक गोष्टीत आपण यशस्वी नक्कीच होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.